आपण सध्या माणिकदंड गाडीवाटावर इथं निटूरच्या जवळ लातूर झहिराबाद जो लातूर झहिराबाद रोड आहे आणि ताजपूरच्या पाठीवर हा हायवे आपल्याला इथं लागतो. तर ह्या हायवे ही ही जे सध्या ही आहे हे माणिकदंड हा <clears throat> याला या इथपर्यंत येऊन ह्या हायवेला मिळतो. हा माणिकदंड <clears throat> सुप्यावरून ते निलंग्याला गेलेला आहे आणि सध्या हा इथं खालच्या बाजूला माणिकदंड म्हणजे सध्या डोंगरगाव बॅरेज जिथं आहे, ज्या रेषेवर बांधकाम झालेलं आहे ते माणिकदंड तिथून नदी क्रॉस करतो आणि त्या डोंगरगाव बॅरेज जो अप्रोच रस्ता ते उजेड आणि लातूर रस्त्याला गेला आहे तो देखील माणिकदंडच आहे. हा म्हणजे तो डोंगरगाव बॅरेज माणिकदंडावर आहे. त्याच्यानंतर तो अप्रोच रस्ता जो आहे तो माणिकदंडावरच आहे आणि त्याच्यानंतर तो हलकी माणिकदंड हलकीचे दुर्गादेवी डोंगर आहे त्याला वळसा घालून तो जातो बेवनाळच्या अलीकडल्या बाजूला गावाच्या शिवेवरून तो मग बेवनाळवरून कळमगावच्या शिवारात आणि मधी कासलेवाडीचा जो शिवार आहे त्या शिवावरून तो कासलेवाडी पाटी सध्या जी लातूर नळेगाव मार्गे उदगीर रस्ता आहे, कासलेवाडीची सध्या जी पाटी आहे ते त्या निलंगा सरफराज रोडवरून तो सध्या माणिकदंडच आहे ते. आणि तिथून मग त्या कासलेवाडीचा जो बसस्टँड आहे, सध्या बस स्टॉप आहे, तिथून तो माणिकदंड कळमगावच्या शिवावरून थेरगाव आणि पिंपळगावच्या शिवावरून तो देवघऱ्याच्या चौकात नळेगावच्या जवळ जातो. तिथून नळेगाव कारखान्याला जातो. सरळ आता सध्या अस्तित्वात त्या माणिकदंडावरच ही सध्या तो रोड झालेला आहे. आणि त्याच्यानंतर तिथून तो माणिकदंड मोहगाव आणि आंबुलगा याच्या शिवेवरून सध्या ते लातूर नांदेड हायवेला घरणीपासून 2 किलोमीटर, नांदगाव पाटीपासून 1 किलोमीटर, घरणी रेल्वे स्टेशनच्या जवळ हा जाऊन तो सध्या माणिकदंड त्या रेल्वे रोड खोदकाम झाल्यामुळं त्या तिथं माणिकदंड सध्या अडलेला आहे. आणि मग हा आता हा माणिकदंड हा जो आहे हा माणिकदंड असाच कुठं आला, हा माणिकदंड अप्रोच त्या डोंगरगाव बॅरेजून आला. त्याच्यानंतर हा आला लातूर आणि ह्या रस्त्याला आला. लातूर निलंगा, लातूर जहिराबाद रोडवर ह्या इथं पॉईंट आला. तिथून पुढे हा असा माणिकदंड त्या डोंगराला जाऊन डोंगराच्या बाजूबाजूनं जात आहे. सध्या काही इथं दिसत नाही माणिकदंडाचं अस्तित्व. मला वाटतं हे शेतकऱ्यांनी कुठं खोदून टाकलेत का काही ते, पण तो ताजपूर म्हणून गाव आहे, त्या ताजपूर गावाच्या बाजूनं राठोड्याला जातो. राठोड्यावरनं तो माणिकदंड निलंग्याच्या वेशीत जातो. अशा प्रकारे हा माणिकदंड मग लातूर निलंगा ते मग सुप्प किंवा सुप्प गंगाखेडच्या जवळ तिथं जातो. आणि ह्या ह्या माणिकदंडात असं ह्या मार्गे जर ह्या माणिकदंड मार्गे जर गेलं, पहिलं गाडी वाट होती आणि ह्याच्यावरूनच वाहतूक होत होती. हे इसवी सन 1200 आसपासचा हा रस्ता आहे. त्याच्यामुळं झालं काय की आता आता सध्या हा गाडीवाट कुठं कुठं चालू आहे, कुठं त्याच्यावरती रोड काढलेले आहेत. पण निलंगा ते गंगाखेड हे अंतर ह्याच्यामुळं फक्त 70 किलोमीटर पडते आणि असं रोडनं गेलं तर इथून परळीच आपल्याला जवळपास 80 किलोमीटर पडते. त्याच्यामुळं हा सर्वात शॉर्टेस्ट रूट आहे. आणि पूर्वीच्या काळातलं 12वी इसवी सन किंवा 15वी इसवी सनापासून हा माणिकदंड अस्तित्वात होता. आणि मग सगळे वाहतूकच राजेशाही घोडदळ पायदळ व्यापार हा ह्या माणिकदंडावरच होत होता. म्हणजे गाडीवाटची होती. आता हा माणिकदंड तिथून सुप्पं जे आहे निलंग्याहून सुप्याला गेला. सुप्यावरनं तो माणिकदंड माणिकदंड स्थान म्हणून आंबडच्या जवळ आहे. त्याचं नावच आहे माणिकदंड स्थान. चक्रधर स्वामींनी हा जो आहे ह्या माणिकदंड गाडीवाटावरच जुन्या पुरातन त्यांनी इथं त्यांनं आसन केले. त्याच्यामुळं ते माणिकदंड स्थान म्हणून आंबडच्या जवळ एक चक्रधर महानुभाव पंथाचं एक हे आहे. आणि मग तिथून हा पैठण राजेशाही राजधानी होतं, तिथं अप्रोच आहे. आणि त्याच्यानंतर हाच माणिकदंड माणिकदंड स्थानावरून हा देवगिरी दौलताबादला जोडलेला आहे. आता इकडं हा माणिकदंड हा आला तिकडून, कुठून आला? दौलताबादून आला. दौलताबादून आल्यानंतर हा माणिकदंड निलंग्यावरून सरळ गुलबर्ग्याला गेलेला आहे. मग गुलबर्गा ही बहामनशाही होती आणि इकडं बसवकल्याणला गेला. बसवकल्याण ही चालुक्याची राजधानी होती. मानखेड म्हणून अजून एक चालुक्याची राजधानी होती, ते त्याला हा माणिकदंड जोडलेला आहे किंवा त्याच्यावरतीच आहे. आणि बिदरच्या शाहीला बसवकल्याणवरून हे जोडलेलं होतं. मी म्हणजे सुरुवातीच्या काळात जे महत्त्व, आता सध्या जे महत्त्व श्रीनगर जम्मू काश्मीर श्रीनगर ते कन्याकुमारी हायवेला आहे, तशा प्रकारे 1200 इसवी सनामध्ये किंवा त्याच्यानंतरच्या काळात पार 1960पर्यंत आपल्याकडे रस्ते झाले नव्हते, काही नाही. तोपर्यंत ह्याला हायवेसारखं मोल होतं ह्या माणिकदंडाला. आणि सर्वच व्यापार, दळणवळण ह्या ह्या पाचशाहीचं किंवा ह्या आमच्या खालच्या दक्षिण भारताचं, दौलताबादपासून खालचं किंवा देवगिरीपासून खालचं ते बिदर विजापूर आणि गुलबर्गा, बसवकल्याण हा सगळाच दक्षिण भारताचा व्यवहार या माणिकदंडावाटी होत होता. अशा प्रकारे माणिकदंड ही त्या काळातली आर्थिक वाहिनी आहे किंवा आणि मग हा हा माणिकदंड आमच्या भागाचा ऐतिहासिक वारसा आहे, ह्याला जपलं पाहिजे. आहे आणखी कुठं, पण कुठं कुठं शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून ह्या माणिकदंडावरती ती शेतं ताब्यात घेतल्याचा प्रयत्न, पण शक्यतो 90% माणिकदंड मला कुठून त्या घरणीपासून ते निलंग्यापर्यंत 90% माणिकदंड अस्तित्वात असलेलं दिसून आलेलं आहे. आता ह्या माणिकदंडावर वरूनच गुलबर्ग्याला रेल्वे काढलं तर आमचा आणि त्याचं माणिकदंड रेल्वे मार्ग म्हणून नामकरण करावं. आमचा जो 1200 इसवी सन म्हणजे महानुभावपंथी चक्रधर स्वामी इसवी सन 12व्या शतकात होऊन गेले, त्याच्या अगोदरपासूनचा हा रस्ता माणिकदंड हा अस्तित्वात आहे. त्याच्यामुळं या मार्गावरून संभाजीराव पाटील आमचे आमदार, आमचे खासदार श्रीमान कागेसाहेब, आपला ऐतिहासिक जुना वारसा जर जपायचा असेल तर आपल्याला ह्या माणिकदंड रेल्वे मार्ग कुठून गंगाखेडपासून, सुप्यापासून किंवा गंगाखेडपासून गुलबर्ग्यापर्यंत माणिकदंड ह्या ह्या ऐतिहासिक आमच्या वारशावर माणिकदंड झाला पाहिजे. माणिकदंड रेल्वे झाली पाहिजे आणि तिचं नामकरण झालं पाहिजे. हे असं सर्व आमच्या लोकप्रतिनिधीला मी अनिल मुळे, निवृत्त उपविभागीय अधिकारी, आपले सर्व यांना विनंती करतो. कृपया आमच्या मागणीचा विचार व्हावा, ही नम्र विनंती.
कम.
गाव?
गाव महुदळ.
मोदळ शिव. इकडं कुठला शिवार आहे?
हे आंबुलगा महुदळ दोघाच्या शिवावर आहे.
इकडं
महुदळ आहे आणि इकडे आंबुलगा आहे.
आंबोलगा आहे.
हा.
बरं, आता हे इकडून कुठून आला माणिकदंड?
हे निलंग्याहून आला.
हा हा निलंग्याहून इथं देवघरा कारखाना पाठीवर.
कारखाना पाठी का असं गेला.
हा, आले हो.
हा हा
मग तिथून आला देवघरा पाटी. देवघरा पाटीहून आला.
हो.
तर इथं कुठं गेला? ह्या आपल्या लातूर नांदेड
दंडाला गेला इथले. हा लातूर लातूर रोडच्या.
रोडला गेला. त्याच्यानंतर पुढे कसं गेलाय?
पुढे गेला असं का थोड्या एक दोन फुटांनी गेला की असा आहे नीट.
नीटच.
हा.
पुढे कुठं गेला? हे कुठपर्यंत गेला म्हणलो?
हे पार सुप्याला, सुपा.
सुप्पा. मग हे माणिक कोण कोण होतं म्हणलो?
मानिका मांग होता.
बरं, हां.
हा, पाटलाच्या घोड्याच्या पुढे रातभर पळत होता.
हां हां हां
त्यानं जसं जाईल जाईल तस तसं घोडं पळत होतं मागं.
बरं, हां.
आणि त्याला त्या सुप्याच्या इशे निलंग्याच्या इशात गेलं, त्यानं मारून टाकलं.
मालकानं?
पाटलं मालकानं.
हां.
म्हणजे असला माणूस रात्रीतून किती कोस आहे त्याचा विचार करा.
70 किलोमीटर आहे.
हा, मग एवढा गेला रात्रीतून त्यानं.
त्यानं मग त्याला मारून टाकलं मालका.
मारून टाकलं. मानिका मांग होतं त्याचं नाव.
माणिका मांग होतं का?
हा, त्याचं माणिक दंड नाव ठेवलं.
त्याच्यामुळं माणिकदंड म्हणलं.
हा.
ठीक आहे, माहिती दिलो, धन्यवाद. राम राम.
हा.